बघू शकता मित्रांनो, एका झाडाखालीच आपलं काम छब्बीस झालं. छब्बीस काम पच्चीस नाही, काम छब्बीस. तर मंडळी पुन्हा एकदा आम्ही निघालोत आंब्यांना. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की आंब्यांचा व्हिडिओ आपण टाकले होत्या, पण आज वेगळ्या डोंगरावर जाणार आहोत म्हणजे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आपली जर्नी आता सुरू होते. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपले मेंबर जरा गायब होते, आज दोन मेंबर आपले ॲड झाले. अजून मेंबर आपले भरपूर आहेत, पण कसं कामानिमित्ताने काही जण कामाला गेलेत, काही लग्न आहेत, हे म्हणजे सगळीकडे बिझी आहेत, त्याच्यामुळे काही जण आपापल्या कामात बिझी आहेत. तर आम्ही चार जण आता निघालो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपण वेगळा डोंगर टार्गेट केलेला आहे, त्या डोंगरावर जाऊन आता आंबे शोधणार आहोत.
झाला.
आलो होतो बापूच्या बागेत. बापूच्या बागेत खूप अशी झाडं होती, पण बरीच झाडं आता तुटलेली आहेत.
ही चोरली ही कशी ना चोरली नाही.
हो.
इथं मिरीचं झाड होतं ना बंटी,
इथं पहिला होता इथं.
वे इथं वेल मोठीच होती मिरीची, म्हणजे ह्या सीझनमध्ये कमी नाही, जाम यायची ती विहीर. आपण कच्च्या खायचो त्या एकदम तिखट तिखट लागायच्या.
हा
हां
ही बघ पडलेले आहे.
आलेले आहेत,
हा हे हे बघ, एक भेटले एक.
बघू शकता मित्रांनो. तुम्हाला वाटतं नाही तर बाता मारतात ते.
वरती आले असतील ना त्या.
वरती असं गल्ली म्हणा वाटते.
होईल अजून ती मोठी मा ही जाम मोठी झाली होती रे, तोडायला नाही पाहिजे होती,
बघू दे त्याच्याशी टाक.
जाम तिखट लागल ती.
पाणी आहे.
मित्रांनो खूप व्हरायटीची अशी झाडं होती या बागेत, पण आता बरीच झाडं तोडलेली आहेत. तर हा समोरचा तुम्ही आंबा बघता, हा वर्षातून दोन वेळा येतो. आता एक सीझन गेला, आता पावसाळ्यात पुन्हा येईल. या आंब्यावर आंबे येतील.
आहे आंबा, आहे आंबा.
रास
आले आलेले आहेत ना, पण आता या याच्यात दिसणार नाहीत.
पाणी पडते.
इथं पण कसलं वेगवेगळे आंबा होतं माहिती आहे काय.
तो
कोकम पण संपला,
चिकू पण संपलं.
फ्लेवर मारलं, चिक्कूचा पण फ्लेवर संपला. मालकाला वस्तू कमी भेटतात ना, बाजूचीच लोक जास्त खाऊन जातात. मालकाला भेटलेलं काय कोकम खावायला,
कुठं बाबा कुठं कुठं कॅप्टनला आम्हाला काय नाही भेटत ना, कॅप्टन डाऊन आहे. या आंबो काय नाही
असं पहिलेच व्हायच्या अगोदरच कापून टाकतात सगळं.
बाई.
ॲक्च्युली आपण ज्या व्हिडिओमध्ये गेलो होतो आपला रस्ता तिकडचा होता, आता रस्ता आपला चेंज झालेला आहे, आपण ह्या डोंगरावर जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ऊन पण तेवढाच डेंजर आहे मित्रांनो.
नशिबात
काय करदा
काय नाही रे यंदा. आता नाराज माझा मन.
कसलं आहे
वर्षी रानमेवा सगळंच, फक्त यावर्षी रान्ना जाम आलेली.
हम्म. संध्याकाळचं जांभला
जांभला पण आहेत, पण जांभला लेट आली यावर्षी.
आणि लांब मेन गोष्ट लय होती कामं.
हम्म मागच्या वर्षी कमी आलता काय आंबा यो ना आलास राऊंडला की कमी यावंच काय आलास की एक तासान फिरायला आलास तरी वीस तीस आंबा भेटायचा आंबा खाली.
नाईट शिफ्ट मारीत नाईट शिफ्ट. अरे सेकंड वाले अवस्था थांबायला इथे.
मित्रांनो पूर्वीच्या काली मे महिना म्हटला की एन्जॉय खूप असायची. पोरं मामाच्या गावाला काय जायची फिरायला काय काय.
सुरुवात
मे महिना म्हणजे एन्जॉयचाच असायचा. ह्या वर्षी आता आत्ता मे महिना म्हणजे येतो कसा नाही जाता कसं समजून येत नाही, कारण मोबाईलची दुनिया हल्ली झालेली आहे. मोबाईलचा जमाना आला तेव्हापासून सगळी मजा गेलेली आहे. वाटतं याच्यावर आलं ना वाटतं सुरुवात झाली मित्रांनो. ही बघ इथं आहे काय भाई, मी पुरं जाता बरं बघा आजूबाजूला अजून असतील इकडे जाल काढेल ते बघ तिकडं पण आहेत आतमध्ये. आतमध्ये आहेत आंब. पहिला चाकून बघ गोर असला तर मग.
नीट आहे.
हा कैसं आहे
हाय बऱ्यापैकी आहे.
वाट मल्लेली आहे म्हणजे येण्या जाण्याची काम दिस कामगिरी दिसते कोणची तरी.
धंदा
चिके पिक्का काय अरे चिक्केला भेटतं ना आंब. हां राते आलाय का यो. बघा लोकांनी पावसाली भाजी लावण्याची तयारी केलेली आहे, बघू शकता. जबरदस्त एकदम रा वातावरण वाटतंय, हवा बघ एकदम मस्त वाटते.
आता प्रभाव काय करायचाच नाही.
खाली ऊन आहे म्हणजे जाणवतच नाही उन्हाचा प्रभाव बघ. म्हणून झाडं खूप इम्पॉर्टंट आहेत आपल्या लाईफमध्ये.
हा, एकदम
असं हिरजा पाऊस बी नाही ना इकडं, नाही तर कसं चालूच ते.
मग चार जास्त सगळा माल.
दुसरं वाटतं.
दोघांचा पत्ता झाला.
काजी उभऱ्या घालतात काजी.
काय होती ना, असलेला होता.
काजी उभऱ्या घालतात, सावध राहावं लागेल.
कोणतरी येऊन गेला असेल, त्यांनी तो फसला असेल, त्याने दुसऱ्याने फसवायला ठेवला असेल उलटा. कोणतरी येतीलच बरकी. खबरीवाला माणूस सोबत हाणलाय वा आम्ही.
आगरीच्या सनी ताना
नागरीचे गले भेटते.
ताना.
चला,
कोणतरी गेलाय.
कोणतरी यायला त्याची खबर नक्की असेल.
कोणतरी गेलाय म्हणजे कोण ना कोण फिरता असतंय.
त्याचा लाली
हे चल,
तो य उभऱ्या काजी
नाही.
इथलेला इथलं द्यावा समोर.
फुटलेलं चिक्या घेई नाही बाबा, चिक्या क्वालिटीवाला बघते मटेरियल बघू ना तर बाबू कष्ट करीन आपल्या.
ना भेटते तर भेटते आपल्याला वर.
आलेले आहे की
इथे नाही आलेले आहे. जोर लागते का माहिती नाही.
आपले मेंबर दोघं जण खालून गेलेत आणि आम्ही आता दोघं जण वरून आलोत. मेन म्हणजे आपला टार्गेट होता ही घागरी बिटकी. हिला घागरी बिटकी बोलतात. जाम जुना झाड आहे हा आणि भरपूर असे या झाडाखाली आंबे असतात, बघू शकता.
यातला
हा दोन्ही बिटक्या मस्त लागतात. उचला बस तुम्ही आंबा यातला याच्यावरच गेम आहे मित्रांनो. बराच वेळ कोणतरी आलेला दिसत नाही झाडाखाली, म्हणून आपल्याला जाम आंबे भेटतील आज. टेस्ट पण तेवढीच आहे भारी बिटकीची. आणि महत्त्वाचं म्हणजे बाजूची बिटकी पण सेम आहे, त्याच्यामुळं आपल्याला वाटतं एकाच झाडाचे आंबे आहेत. थोडासा फक्त बदल आहे, पण खायला दोन्ही पण गोड लागतात. स्पेशली घागरी बिटकी असं नाव दिलं हिला. आजोबांच्या डोकऱ्यांच्या कालांपासूनचं चाललेलं नाव आहे. भाईवादी पिशवीन टाका, नुसतं खावालाच घासारलं.
म्हणजे खाऊन घ्या होता.
खाऊन घ्यावा होता अगोदर.
म्हणजे कसं एखादा गरिबांचा मसिहा असतो तशी ही म्हणजे ही घागर बिटकी आहे, कोणाला नाराज नाही करत. आता आम्ही जरी जा थोड्या वेळाने आम्हीच गेल्यानंतर दुसरा आला कोणी तर त्यांना पण आंबे भेटतील, म्हणजे कोणाला नाराज नाही करत ही बिटकी.
दोन
जाले बिलीन जालकडे ना घुसा दिसून नाही ते पाला बिलन बसलेलं असतं. चिक्याला बघ वरती धावते बस नुसता. चिक्या डोंगरांना निघलाय ते बघ, दोन हातान बसत नाही बरं चिक्याने घेऊन आलाय.
मोज मोज चिक्या.
चिक्याला रस्त्यानं लक्ष लावून नाही तर येशील ढेसलोय. बघू शकता मित्रांनो, एका झाडाखालीच आपलं काम छब्बीस झालंय. छब्बीस काम पच्चीस नाही, काम छब्बीस. हे ते आहेत बघा.
पंधरा वीस खाल्लं नुसतं आंबे पण
कमीच आहे आंबट.
हे कशी कशी पंचा देव तरी कमीच ते
कमी चव पण तशीच आणि
डासीचा आहे, टेन्शन असला नाही.
डास पण नाही.
नो टेन्शन डायरेक्ट.
काही झाडं आंबा कसं चवीला गोड असतं पण डास पण तेवढीच असते. अजून असतील इकडे तिकडे जालकडे ना.
दोन आहे, दोन आले.
आंबं भराची निंजा टेक्निक आहे, पण झाडाहूनच पर चढता झाडाहून चढता आंबे भरण्याची निंजा टेक्निक.
या झोपे आहेत बघ.
फक्त ताना हलवायचं.
ते जर बघू कसा आहे बस.
फणसा जाम आली रे, हे असल्या भरले पण
काय सांगतो सगळ्या फणशी आंब आंब
नुसतं सगळं आंबच लागलं झाडांवर. त्या तिकडच्या फणशीनं पण.
सगळ्या पिकून एक खराब झालाय बघ.
मित्रांनो, ह्या वेली दिसतात ना, ह्यांना घामोलीचं ताणं बोलतात. म्हणजे या सीझनमध्ये बघा घामोली अंगावर आपल्या गरमीमुळे घामोली येतात.
आणि ठीक आहे.
आणि हे ताणे जेव्हा म्हणजे ह्यांची वरची लेअर आहे ही काढल्यानंतर एवढं थंडगार वाटतो ना, भारीच वाटतो.
उमेद सुटते यांचा पाप.
त्याच्यासाठी गळ्यामध्ये बांधले जातात. आणि घासारण बस नुसतं.
आलं तसे आंबच खातात.
<laughs> एका आंब्याखालीच जवळपास पिशवी आपली भरलेली आहे.
गरम कानातलं त्यावर होते पोट. ठीक आहे, घे त्या साईड.
काय असलंच तर खा त्या हातांचं.
हम्म.
काहीच बघा मित्रांनो कशी आहे, पण खराब आहे आंबा. ह्या आंब्यांमध्ये हाच तर फरक असतो. काही आंबे जाम मोठे असतात, काही बारीकच. आता बिटकी आपण बघितली. अरे चिक्या समोर आहेत तुझे दोन, या बघ. अजून किती असतील आपण नीट याटाल्यात नाही. नाही जालकडानं कुठं पण बसलेले असतात.
तर वातावरण बघा एकदम मस्त असं थंडगार गारेगार आहे.
कच्चीच आहे.
आणि आमच्या अगोदर कोणतरी गेलेलं आहे, कारण ताज्या आंब्यांचं बाटं सा सालं पडलेले आहेत, त्याच्यामुळं समजून जायचं हे कोणतरी गेलेलं आहे फिरून.
आजी उबऱ्या घातल्या मेन म्हणजे.
तरीसुद्धा आपल्याला काम पच्चीस झालेलं आहे. घागरी बिटकीने आपला एकदम समाधान करून टाकलेलं आहे.
जावाचा काय?
चला पुढे जाऊया.
पुरं काय नाही.
हो ना, आंबच नाही आलं, पुरं काहीच नाही.
आलंच नाही का पुढं? मित्रांनो बघा, म्हणजे आंबे कमीत कमी आता पन्नास साठ आंब्यांतून फक्त सहा सातच आंबे आलेत. जर ते आंबे आले असते दरवर्षीप्रमाणे तर आंबे म्हणजे आपल्या एवढ्या लांब यायची पण गरज नसती लागली.
ही बाई इथे आहे ती.
आहे बघ, नजर बाबा तीक्ष्ण लागतो,
काठर पडू हा.
तीक्ष्ण नजर आहे बघ कसा काढला खणून. इधर भी है, तुम ढूंढते नहीं रे अच्छे से, इधर भी है.
आंबा आलेला आहे मग ती दिसते आली.
हे फुटलेलं आहे पण कुयली वाटतं उरली हातावर चावतंय. खा जेवाची सुरुवात झाली.
भावांनी तर ते
तर पुढे पण आंब्यांची झाडं खूप आहेत, पण चिक्या म्हणतो की चिक्याला कशा सगळ्या खबरी असतात. चिक्या म्हणतो की पुढे एक पण आंबा आलेला नाही, त्याच्यामुळे आपण इथून आता फिरणार आहोत, कारण पुढे जाऊन फायदाच नाही.
सोळा वर्षाचा अनुभव शिके आमचा.
पावसाळ्याची भाजीपाल्याची तयारी लोकांनी केलेली आहे. आली बिली पारलीन बघ, मस्त तयारी नाहीत. डांब इंब डांब परमनंटच वाटतं नाही.
परमनंट.
बरोबर, दरवर्षी त्रास काय तो. तर झाडांच्या बाहेर निघलो तसं बघ ऊन कसा जाणवायला लागले मजबूत. आंब्यांना फिरता फिरता आपल्या खजरीचा झाड समोर लागलेलं आहे, तर बघूया खजरा मिळतात का त्याच्यावर.
ग्रीन टी
काय नाही,
ग्रीन टी आहे.
हिरवी आहे, हिरवी आहे,
हिरवी आहेत काय?
हिरवी आहे
वरती आहे टोकान आलेली ती, दिसत पण नाही.
झोपडीचे झोपडे आहे.
ईशा
आणि आलेली पक्की आहे. आता पिवला पानं शोधतो.
पिकल्यावर भलतीच खातील, तुम्हाला नाही भेटायची.
हं? नाही.
पिकल्यावर दुसरीच खाऊन जातील. आला एके खाली या झाडावर रान्ना खावायला येत आपण. आलेली पण नाही, यावर्षीच पडली नाही ती. यार झाडं अशी पडली कोसलून गेली की जाम बेकार वाटते रे. एक झाड तयार व्हायला किती वर्षे लागतात आणि कोसलायला काही सेकंद.
पुढं पण आंबे आलेले होते, पण चिक्या फिरून फिरून कंटाळला होता, म्हणून चिक्याने आम्हाला बाता मारल्या की आंबं आलंच ना पुढं म्हणून.
दगड काय
हे बघ खाली. हो बरं.
चिक्याने आपल्याला बाता मारल्या, आंबा आलेला आहे तिकडे पण. हे बघ पुढं चिक्याला बरोबर खबर आंबूट आहे म्हणून चिक्या पालाला.
तो चांगला नाही.
काजी काजी आंबूत आंबूत असता
खाजे आंबूट आंबाच्या कसे असतील चाकून बघा, मला चिक्याच्या बाता वाटतं ना आंबूट.
चांगला दिसू दे टाकलं. एवढे गोड आंबाचा खाजे असतो.
बोलतोय वास आंबूट सारखा येतो थोडा.
हम्म फक्त कलर चेंज आहे, आंबा परफेक्ट आहे.
मस्त आहे ना.
गोर आहे ना, कारण एक वेळा आपण आंबट आंबा खाऊ शकतो, पण पक्षी प्राणी आंबट आंबा खाऊच शकत नाही. खास केलेली आहे झाडाखाली आहे एखाद्या आंब्याची, म्हणजे तो आंबा गोडच आहे समजून जायचा.
खाला बघ आता.
आता कसं रे खातं आंबूट सांगून बाता मारते रे
हम्म.
एक नंबर लागते.
हे बघ कोणीतरी नेला.
चिक्याला.
त्या रस
हा सांगला कोण आंबूट सांगून साला बरोबर खाते लपूनच बघ.
हे बघ शावलाचा कांदा
कोणतरी न्याला काम करून. असा कांदा असते का खाली शवलाच्या
शाऊल नेला. हम्म खणून नेला कोणीतरी. ते लावला तरी पुढच्या नाही यांना शाऊल भेटेल.
आले बोलते ना इकडे बरोबर धावते पुढचे वर.
पावसात धावते.
त्याला खबर द्यावाची नव्हती हो आम्हाला. त्याला हुशार आहे.
यो कसला गोड लागतो.
चांगलं आंब नाही.
हे बघ पक्षाने खालून बाटो.
नाही नाही करून मी पण रडतो.
हे बघ कसलं आहे तिथं गोल्डन.
गरम झालं असं खाऊ नको.
गरम झालं ते.
आपण टाक.
हे बघ
हे बघ पक्षी, मोठा पक्षी आहे.
आता भुरात
आंबा भरलाय नुसता बघ, मोठं मोठा आंबा आहेत, पण कोण एक धक्का लावत नाही का आता आंबूट आंबा लागते म्हणून.
मामू हंचाय
हाय
नाही.
कम्प्लीट हिट झालती ना,
मामू हंचाय.
आता मामूने उतरून नेलं असतं, ठेवलं असतं. आंबूट आहे तर हात नाही लावी मामू.
माव आला तरी दिसत नाही काय बाकीचं.
तर मित्रांनो आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आपण काय जास्त फिरत बसलो नाही, कामापुरते आपल्याला आंबे भेटलेत. रिटर्न आता लगेच आलो आपण.
बाई बघ कसली आहे लाल. तो तिथे काय पडलेला.